नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech Marathi YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीत बाधित शेतकऱ्यांकरिता शासनाकडून 913 कोटी 41 लाख 16 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना किती मदत जाहीर केलेली आहे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा GR आज काढण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय काय सांगत आहे हे सुद्धा आपण पाहूया. माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 913 कोटी 41 लाख 16 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे व कोणकोणत्या जिल्ह्यांना किती मदत देण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आता आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती 6,44,649 इतकी आहे आणि 6,44,649 बाधित शेतकऱ्यांकरिता 480 कोटी 17 लाख 4 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच जालना जिल्ह्यातील 5,25,890 बाधित शेतकऱ्यांकरिता 356 कोटी 66 लाख 26 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्हा धरून एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती 11,90,539 इतकी आहे आणि 11,90,539 बाधित शेतकऱ्यांकरिता 836 कोटी 83 लाख 30 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्याकरिता 72,260 बाधित शेतकऱ्यांकरिता 76,57,086 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग व नागपूर विभागासाठी 916 कोटी 41 लाख 16 हजार रुपयांचा निधी आज मंजूर करण्यात आलेला आहे.